मांदुरासारख्या ग्रामीण भागातून आलेल्या संजू परब यांच्याकडे एक दूरदृष्टी असलेला आणि चाणाक्ष नेता म्हणून पाहिले जाते. त्यांच्या व्यक्तिमत्वाची काही खास वैशिष्ट्ये आहेत. ती म्हणजे उत्तम राजकीय व्यवस्थापन, नाविन्याचा ध्यास आणि दूरदृष्टीचे वरदान. कोणत्याही परिस्थितीत हार न मानण्याची त्यांची वृत्ती आणि परिस्थितीला योग्य प्रतिसाद देण्याची त्यांची हातोटी त्यांना इतरांपेक्षा वेगळे ठरवते. संजू परब यांनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीत अनेक पदांवर काम केले. शिवसेना शाखा प्रमुख ते युवक काँग्रेस तालुकाध्यक्ष, जिल्हाध्यक्ष आणि त्यानंतर भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष, जिल्हा प्रवक्ते तसेच सावंतवाडीचे नगराध्यक्ष अशी विविध पदे त्यांनी यशस्वीपणे सांभाळली. प्रत्येक पदाला त्यांनी योग्य न्याय देत आपली कार्यक्षमता दाखवून दिली. अलीकडेच त्यांनी आमदार निलेश राणे यांच्या मार्गदर्शनाखाली शिंदे शिवसेनेमध्ये प्रवेश केला. त्यांच्यावर जिल्हा संघटक पदाची जबाबदारी सोपवण्यात आली. या काळात त्यांनी विधानसभा निवडणुकीत उमेदवार दीपक केसरकर यांना निवडून आणण्यात मोलाची भूमिका बजावली. या विजयानंतर त्यांच्या कामाची दखल घेत त्यांना जिल्हा प्रमुख पदाची मोठी जबाबदारी देण्यात आली. या पदाची सूत्रे हातात घेताच त्यांनी दोडामार्ग तालुक्यातील परमे आणि कोलझर सहकारी विकास सोसायटीमध्ये शिवसेनेचे पूर्ण पॅनल निवडून आणले आणि एकाहाती सत्ता मिळवली. हे यश त्यांच्या नेतृत्वाची आणि संघटन कौशल्याची साक्ष देते. समाजकार्यातील योगदान. संजू परब यांच्या कामाचा ध्यास वाखाणण्याजोगा आहे. कोणतेही काम असो, ते ध्येय घेऊन झपाटल्याप्रमाणे काम करतात. आपल्या सहकाऱ्यांच्या मदतीने ते गावागावात जाऊन कार्यकर्त्यांची मोट बांधतात आणि पक्ष संघटना मजबूत करतात. त्यांच्या या कार्यपद्धतीमुळे विविध पक्षांतील कार्यकर्ते त्यांच्यासोबत काम करण्यास नेहमीच उत्सुक असतात. त्यांच्यावर झालेल्या टीकेला ते नेहमीच सडेतोड उत्तर देतात. काम. सामान्य माणसांशी त्यांची नाळ जोडलेली आहे. ते नेहमीच प्रत्येकाच्या सुखदुःखात धावून जातात आणि अडलेल्या नडलेल्यांना मदत करतात. कोरोनासारख्या कठीण काळात त्यांनी केलेल्या कामाचे कौतुक करावे तेवढे कमीच. गोरगरीब लोकांना जीवनावश्यक वस्तू आणि आर्थिक मदत देऊन त्यांनी माणुसकीचे दर्शन घडवले. तसंच सॅनिटायझर आणि मास्कचे वाटप करून त्यांनी नागरिकांच्या आरोग्याचीही काळजी घेतली. संजू परब यांचा वाढदिवस म्हणजे त्यांच्यासाठी समाजोपयोगी कार्यक्रम राबवण्याची संधी असते. यातूनच समाजकारणातही ते तितकेच अग्रेसर असल्याचे दिसून येते. त्यांच्या याच कार्यपद्धतीमुळे आणि दूरदृष्टीमुळे भविष्यात ते राजकारणात आणखी मोठी झेप घेतील यात शंकाच नाही. अशा या सर्वसमावेशक फायर ब्रँड नेतृत्वाला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.